ठाणे बेलापूर रोडवरील तुर्भे स्टोअर या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेकडून नियोजित उड्डाणपूल उभारणीचे सुरू झालेले बांधकाम गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहे. तर उड्डाणपूल उभारणीला विलंब होत असल्याने गेल्या काही महिन्यांमध्ये या ठिकाणी तुर्भे स्टोअरमधील नागरिकांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे तात्काळ उड्डाणपूल बांधकामाला सुरुवात करावी तसेच त्यासंबंधित इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुर्भे विभागामार्फत महापालिकेच्या विरोधात आंदोलन पुकारण्यात आले आहे.
आंदोलन करण्याचं कारण फक्त आमच्या इकडे जो पब्लिक आपलं ब्रिज उड्डाणपूल, त्यासाठी आम्ही हा उपोषणाला बसलेला आहे. त्या वारंवार आम्ही दोन हजार बावीसपासून पाठपुरावा करून सुद्धा महानगरपालिकेला लक्ष देत नाही आहे, लक्ष देत नाही आहे. कॉन्ट्रॅक्टवर त्या कामात देऊन सुद्धा काम करत नाही आहे. काही दोन महिने काम करतात, काही सहा महिने थांबवतात, परत काम करतात, परत काम करतात. आणि हा म्हणजे दुर्लक्ष करतात अधिकारी. म्हणजे कंटिन्यू काय रस्ता क्रॉस करताना अपघात घडत असतो, पण कोणाचा आई जातो, कोणाचा मुलगा जातो, कोणाचा वडील जातो. यासाठी म्हणजे कंटिन्यू म्हणजे रोजचे एक ॲक्सिडेंट होत असतात या ठिकाणी. त्या ठिकाणी या ब्रिज महत्त्वाचा आहे, त्या ठिकाणी ब्रिज होत नाही आहे. जो जोपर्यंत आमच्या मागणी पुरा होत नाही आहे, मागणी पुरा होणार नाही आहे, तोपर्यंत आमचं उपोषण सुटणार नाही.
सदर आंदोलनाला मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनीही भेट दिली.
ते नवी मुंबई महानगरपालिकेचे सगळे इंजिनियर हे कोडगे झालेले आहेत. आता गेली अनेक वर्षापासून महासभेची मंजुरी आहे, स्थायी समितीची मंजुरी आहे. तीस करोड रुपयाचा आठशे मीटरचा ब्रिजसाठी निविदा मंजूर आहे. दोन हजार वीस पासून आम्ही ऐकतोय की इथे लोकांचे रोज अपघात होत आहेत, रोज लोकांचे जीव जात आहेत. गेल्या चार महिन्यात चार माणसं इथे मेली. एक आमचा सफाई कामगार, त्याचा अपघात झालेला आहे. एक वृद्ध, त्यांचं निधन झालंय. एक पेट्रोल पंपवरती काम करणारा त्या मुलगा, त्याचं निधन झालेलं आहे. या सगळ्यांची जबाबदारी कोणाची आहे? का हा ब्रिज होत नाही? आठशे मीटरच्या ब्रिजसाठी तुम्ही तीनशे कोटी रुपये खर्च करताय आणि आता कुठेतरी स्थानिक लोकप्रतिनिधी सांगतायत म्हणून त्या ब्रिजची काय उंची वाढवायची, अमुक वाढवायची, ह्या कारणास्तव आता नगर रचना विभागाकडे ते पाठवले. चाळीस टक्के साठ टक्के त्याच्यात वाढ व्हावी आणि त्याची मंजुरी मिळत नाही. रोजची जी लोक आहेत त्यांनी ये जा कशी करायची? आता आमचे चंद्रकांत मंजुळकर त्यांची सगळी टीम गेल्या अनेक वर्षापासून हा लढा देते. आज उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. जे अपघातात जीव गेला ज्यांचा, त्यांना कुठली नुकसान भरपाई नाही. जे ज्यांचा अपघात झाला त्यांना कुठली नुकसान भरपाई नाही. जो महावीर नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो मुंबई महानगरपालिकेमध्ये ब्लॅक लिस्टेड आहे आणि त्याला ही तीस आणि चाळीस कोटीचं कामं दिली जातात. परत त्याच्यावर काही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला ते नाही, त्याला कुठला दंड आकारलाय ते नाही.
महानगरपालिकेचे जे सुभाष सोनवणे याचे जे इंजिनियर आहे त्यांच्यावर काही गुन्हा दाखल झाला आहे, त्यांना कुठला मेमो दिला आहे ज्या सिटी इंजिनियरने, असं काही झालेलं नाही. म्हणजे झोपडपट्टीमध्ये राहणारा जो गोरगरीब आहे तो मेला काय आणि जगला काय, नवी मुंबई महानगरपालिकेला आणि प्रशासनाला याचं काही पडलेलं नाही. मुळात ही उपोषणं वगैरे आम्ही काही करत नाही, पण तरी आज शांततेच्या मार्गाने चंद्रकांतने हे केलंय. मी संबंधित सिटी इंजिनियरशी पण बोललोय, सुभाष सोनवणेंशी पण बोललोय. तात्पुरता एखादा लोखंडी जर तुम्ही ब्रिज इथे छोटा मोठा उभा करताय, कारण अजून वर्षभर आहे या निविदा आल्यानंतर सुद्धा, मंजुरी आल्यानंतर, तर ते तात्पुरता लोकांची ये जा होईल, नाही तर वर्षभर अजून लोकांनी मरायचं याची वाट बघताय. आता हे अनेक कुटुंब इकडे आलेली आहे ज्यांचे जे मृत्युमुखी पडलेले आहेत. आता या सगळ्या कुटुंबाला घेऊन जर नाही झालं दोन दिवसात याच्यावर काही तोडगा, तर मला आयुक्तांच्याच कॅबिनमध्ये जावं लागेल. अशा पद्धतीने हे कंत्राटदार आणि महापालिकेचे अभियंते यांची मिलीभगत आहे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी जे काय आजी माजी पाजी जे काय असतील त्यांचा याला हातभार आहे आणि लोकांचे जीव जातात. किमान महानगरपालिकेने याची जबाबदारी घेऊन यातून जागं व्हावं. ज्या मागण्या आमच्या आहेत त्या मागण्यावरती आम्ही ठाम आहोत. आता आज आमचे विभागाध्यक्ष बसले, अख्खी नवी मुंबई मनसे या विषयासाठी इथे बसेल, नाहीतर आयुक्तांच्या कॅबिनमध्ये पुढच्या काही दिवसात दिसलेली असेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्वसोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.